नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता आठवी मराठी यामधील प्रकरण चौथे नव्या युगाचे गाणे ही कविता आहे, याचा आपण स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. प्रश्न पहिला आहे, हे केव्हा घडेल ते लिहा. त्यामधील अ आहे दिव्य क्रांती आणि याचं उत्तर आपण लिहिणार आहोत. दिव्य क्रांती केव्हा घडेल? विज्ञानाचा प्रकाश येईल तेव्हा दिव्य क्रांती घडेल. हे आहे याचं उत्तर. आता दुसरा आ पाहूया, शून्यामधून विश्व उभारेल आणि याचं उत्तर आपण लिहिणार आहोत, भव्य जिद्द असेल तेव्हा शून्यातून विश्व उभारेल. आणि आता शेवटचा आहे दुबळेपणाचा शेवट. दुबळेपणाचा शेवट केव्हा घडेल? त्याचं उत्तर आहे नवी चेतना अंतरी स्फुरेल तेव्हा दुबळेपणाचा शेवट घडेल. हा होता आपला प्रश्न पहिला. आता दुसरा प्रश्न पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता प्रश्न दुसरा आहे, खालील चौकटीतील घटनांचा पद्यपाठाआधारे योग्य क्रम लावा. आता आपण या घटना दिलेल्या आहेत, त्या घटनांचा योग्य क्रम लावायचा आहे. विज्ञानाचा प्रकाश आला, मग क्रांती घडली, त्यानंतर हृदयातील अशांततेचा वणवा विझला, त्यानंतर आहे उत्कर्षाचा आणि प्रगतीचा मार्ग दिसला आणि शेवट आहे नैराश्य नष्ट झाले. आता आपण प्रश्न तिसरा पाहणार आहोत, खालील अर्थाच्या ओळी शोधा. त्यामधील अ आहे, माणसाच्या अंगी चिकाटी असली तर तो काहीही साध्य करू शकतो आणि या अर्थाच्या ओळी आलेल्या आहेत. शून्यामधून विश्व उभारू जिद्द असे भव ह्या ओळी आलेल्या आहेत. आणि आता आपण दुसरं पाहणार आहोत, यामधील आ, माणसाच्या अंगात जोश आणि नवीन आशा निर्माण होतात आणि या अर्थाच्या ओळी आहेत. त्या पाहण्या अगोदर एक लाईक करायला विसरू नका. पाहूया याचं उत्तर, नसानसातून जोश उसळतो नव आशा चित्ती या ओळी आलेल्या आपण शोधायच्या आणि ते उत्तर लिहायचं आहे. आता प्रश्न चौथा पाहूया, तक्ता पूर्ण करा. यामध्ये कवीला नको असणाऱ्या गोष्टी आणि विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी असा आपल्याला हा तक्ता पूर्ण करायचा आहे. तर आधी आपण कवीला नको असणाऱ्या गोष्टी पाहू. नैराश्य, दुबळेपणा आणि खिन्नता ह्या आहेत कवीला नको असणाऱ्या गोष्टी. आता विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी कोणकोणत्या ते आपण आता पाहूया. विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी आहे नवी आशा, नवचेतना आणि दिव्य क्रांती. अशा प्रकारे हा तक्ता आपण व्यवस्थित पूर्ण करायचा आहे. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न.
प्रश्न पाचवा आहे, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. यामधील अ हा उपप्रश्न आहे, नवसूर्य पहा उगवतो, संघर्ष पहा बहरतो या शब्दसमूहातील कल्पना सोदाहरण स्पष्ट करा. आणि आता आपण याचं उत्तर पाहणार आहोत. नवसूर्य पहा उगवतो यामध्ये सूर्य उगवल्यामुळे जसा अंधार नाहीसा होतो तसा विज्ञानरूपी सूर्यामुळे मानवी जीवनातील अंधार दूर झाला आहे. नवनवीन शोध लागत आहेत, जसे की संगणक, विमान यामुळे जग अगदी जवळ आले आहे. आणि यामध्ये संघर्ष पहा बहरतो हे पाहूया. पूर्वी माणूस आरोग्य, दुष्काळ, अंधश्रद्धा यांच्याशी संघर्ष करताना पराभूत होत असे, मृत्यू पावत असे. विज्ञानामुळे माणसाने प्लेग, कॉलरा नष्ट केले. शीघ्र वाहनांच्या सोयीमुळे दुष्काळग्रस्तांना मदत मिळते. या सर्व प्राणहारक गोष्टी नष्ट करण्यासाठी माणसाने केलेला संघर्ष बहरला आहे. हे अशा प्रकारे आपल्या शब्दात मांडायचं आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न आ हा उपप्रश्न आहे, कवितेतून व्यक्त होणारा कवीचा आशावाद स्पष्ट करा. आता हेही आपण आपल्या शब्दात याचं उत्तर लिहूया आणि याचं उत्तर आहे, विज्ञानामुळे दिव्य क्रांती घडेल, नवयुग निर्माण होईल, आपण शून्यामधून विश्व उभारू, आपला उत्कर्ष होईल, आपण प्रगती करू, निराशा नष्ट होऊन नवे तेज येईल, दुबळेपण जाऊन नवी चेतना येईल, उत्कर्ष झळकेल, संघर्ष बहरेल, जोश उसळून चित्रात नव्या आशा फुलतील. अशा कवितेतून कवीचा आशावाद स्पष्ट झालेला आहे. हा होता आपला प्रश्न पाचवा. आता पुढचा प्रश्न पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण या पाठातील व्याकरण म्हणजे खेळूया शब्दांशी यामधील अ हा उपप्रश्न पाहू. कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. आता यातील यमक जुळणारे शब्द पाहूया. पुढती क्रांती, विजला दिसला, ज्वाला माला, उगवतो झळकतो बहरतो, दिव्य भव्य, गेले आले, चित्ती पुढती. हे होते आपले कवितेतील यमक जुळणारे शब्दांच्या जोड्या. आता आपण आ हा उपप्रश्न पाहणार आहोत. खालील शब्दांचे समानार्थी शब्द कवितेतून शोधून लिहा. त्यामधील पहिला शब्द आहे उजेड आणि त्यासाठी समानार्थी शब्द आलेला आहे प्रकाश. आता दुसरा शब्द आहे तेज, त्यासाठी शब्द आलेला आहे प्रभा. तिसरा शब्द आहे रस्ता, त्यासाठी समानार्थी शब्द आहे मार्ग. आणि चौथा शेवटचा आहे उत्साह आणि त्यासाठी शब्द आलेला आहे जोश. आता आपण या पुढील प्रश्न पाहणार आहोत.
प्रकल्प आहे, विज्ञानातील प्रगतीमुळे विविध क्षेत्रात नवनवीन साधनांची भर पडली. त्यांचा शोध घ्या व या क्षेत्रातील साधनांची खालील तक्त्यात नावे लिहा. तुम्ही लिहिलेल्या साधनांची माहिती मिळवा. तर आपण इथे या क्षेत्रातील जी नवनवीन साधने आहेत त्यांची आपण आता नावे पाहूया. क्षेत्र आणि नवनवीन साधने. त्यामधील पहिलं क्षेत्र आहे बांधकाम क्षेत्र, त्यामध्ये कॉन्क्रीट मशीन आणि ड्रिल मशीन. दुसरं आहे शिक्षण, यामध्ये ई लर्निंग, संगणक, स्मार्ट बोर्ड. आता वैद्यकीय क्षेत्रातील शोध आहे MRI machine, CT scan machine. आता हवामानशास्त्रामधील शोध आहे भूमापक यंत्र, जलमापक यंत्र आणि भूकंपमापक यंत्र. कृषी क्षेत्रातील नवीन शोध ट्रॅक्टर, फाळणी मशीन. मनोरंजन क्षेत्रात मोबाईल, लॅपटॉप, इलेक्ट्रिक गेम. सातवं खगोलशास्त्रामध्ये दुर्बीण हा नवीन शोध. आणि शेवटचा आहे संरक्षण शास्त्र, यामध्ये मशीन गन आणि परमाणु अस्त्र. हे होते सर्व नवीन क्षेत्रातील शोध. चला तर मग येथेच थांबू, परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.